मुंगी आणि कबूतर. एके दिवशी एक मुंगी पाणी शोधत होती. काही वेळ फिरल्यानंतर ती एका झऱ्याजवळ आली. झऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी तिला गवताच्या पात्यावर चढावे लागले. वर जाताना ती घसरली आणि पाण्यात पडली. जवळच्या झाडावर असलेल्या कबुतराने तिला पाहिले नसते तर ती बुडू शकली असती. मुंगी अडचणीत आहे हे पाहून कबुतराने पटकन एक पान उपटले आणि ते मुंगीजवळ पाण्यात टाकले. मुंगी पानाकडे सरकली आणि त्यावर चढली. लवकरच पान कोरड्या जमिनीवर वाहून गेले आणि मुंगी बाहेर उडी मारली. शेवटी ती सुरक्षित झाली. त्याच वेळी जवळचा एक शिकारी कबुतराला अडकवण्याच्या आशेने त्याचे जाळे त्याच्यावर टाकणार होता. तो काय करणार आहे याचा अंदाज घेत मुंगीने पटकन त्याच्या टाचेला चावा घेतला. वेदना जाणवत असताना शिकारीने त्याचे जाळे सोडले. कबूतर सुरक्षिततेसाठी उडून गेला. तात्पर्य, एक चांगले काम दुसऱ्या चांगल्या कामाला जन्म देते.